आमदार मनोजदादा घोरपडे यांच्या वाढदिवसानिमित्त ओगलेवाडी येथे भव्य नेत्रचिकित्सा व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर तसेच वृद्ध लोकांना मोफत काठी वाटप, बांधकाम कामगारांना भांडी वाटप, आरोग्य तपासणी शिबिर, दिव्यांगांना मोफत साहित्य वाटप करण्यात आले.
उत्तरचे आमदार मनोजदादा घोरपडे यांच्या वाढदिवसानिमित्त काठी वाटप केले. सर्वांना एक काठी इथं मिळालेल्या वृद्ध माणसांना काठी मिळाली.
मनोजदादाच्या वाढदिवसाच्या निमित्त आम्हाला काठ्या मिळाल्या. काठ्यानं आम्हाला आधार चालायला हे करायला झाला आहे. आम वैद्यवर्धन काठ्या मिळाल्यानंतर आम्हाला चालायला आधार मिळाला आहे.
दादानी आम्हाला काट्या दिल्या, आम्हाला चष्मा दिला, आम्हाला चांगला आधार मिळाला. असाच आधार तुम्ही देत राहावा, तो आमचं तुम्हाला आशीर्वाद आहे.
मनोजदादा घोरपडे त्यानं काम चांगलंच केलं, गोरगरिबाचं व वाटाप केलं. असा आमदार कराड तालुक्यात मिळणार नाही बा, असा आमदार आहे. काठी, चष्मा, ऑपरेशन डोळ्याचं फार मोठा दिलासा मिळाला. गोरगरिबाचा आशीर्वाद मिळणार आहे. मनापासून त्याचा आभार मानतो.
यावेळी संतोष वेताळ, संभाजी पिसाळ, तुकाराम नलवडे, प्रकाश पवार, सीमा घारगे, राजू सूर्यवंशी, सतीश डांगे, किरण शिंदे, संग्राम डांगे, सचिन नांगरे, विशाल शिंदे, अतुल पवार, नवनाथ पाटील, निलेश डुबल, सदाशिव पा पाटील, हरिभाऊ विराजदार, शिवाजीराव डुबल, राहुल पाटील, अरुण पाटील, दिनकरराव डुबल, दत्ता साळुंके, सुभाष कदम, श्रीकांत भोसले, राजन धोरे, आमदार मनोजदादा युवा मंचचे सुधीर शेळके, सु Satish Jadhav, Pratik Mane, H V Desai hospital Pune team, Yashwant blood bank team उपस्थित होते.
साऱ्यात निडर असा हा लीडर, साऱ्यात निडर असा हा लीडर, ह्याच्या समोर कोणी टिकत नाही. वादळ तुफान येऊ द्या जोमान, स्वाभिमानी बाण वाकत नाही. आहे मातीची जाण, कार्य असं महान.
जो तो प्रेमाने म्हणतो, मोठा असो लहान, किती विरोधक ज्याच्याकडून रोजच धडे. अनबान शान आहे साऱ्यांची जान आहे मनोज दादा घोरपडे. अनबान शान आहे साऱ्यांची जान आहे मनोज दादा घोरपडे. अनबान शान आहे साऱ्यांची जान आहे मनोज दादा घोरपडे. अनबान शान आहे साऱ्यांची जान आहे मनोज दादा घोरपडे.